सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचार सभा, आरोप प्रत्यारोप सुरू असताना आव्हाड आणि अंधारे यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये ठाण्याच्या माजी महापौर आणि शिंदे गटाच्या प्रवक्त्या मीनाक्षी शिंदे पैसे मोजताना दिसत आहेत. हा व्हिडिओ शेअर करत आव्हाड आणि अंधारे यांनी शिवसेना शिंदे गटावर टीका केली आहे. व्हिडिओ शेअर करत अंधारे म्हणतात, ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्याकडून टेंभी नाक्याच्या शाखेत महिला बचत गटाला पैसे वाटले जात आहेत. निवडणूक आयोग, आचारसंहिता, कायदा सुव्यवस्था, पोलीस अशी काही यंत्रणा या राज्यात अस्तित्वात असेल तर कृपया संबंधितांनी याची नोंद घ्यावी. हाच व्हिडिओ शेअर करत आव्हाड म्हणतात, ठाण्यात पैसे मोजण्याचे प्रशिक्षण देतानाचा हा व्हिडिओ पहा. शिक्षक माजी महापौर मीनाक्षी शिंदे देणार तीस, पहिला हप्ता दहा, नगरसेवकांच्या संपर्कात राहणे, जिथे बोलावले जाईल तिथे येणे असा आरोप केलाय. आता या व्हिडिओ क्लिपची सत्यता नेमकी किती आहे आणि यामागील तथ्य नेमकं किती आहे ते तपासानंतर समोर येईल. तसेच आता यावर शिंदे गटाकडून काय उत्तर देण्यात येतं ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
फक्त नगरसेवकांशी अनुदान घेण्यासाठी कनेक्ट राहील आणि बाकी कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही येणार नाही. तर आम्हाला असं वाटतं की तुमचं कायम संपर्क त्या नगरसेवकांशी असला पाहिजे. नगरसेवकांना एक स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्ट करेल मी की तुम्ही लोकांनी ह्या लोकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचं, जेणेकरून वारंवार त्यांना कुठली गोष्ट न सांगता व्हॉट्सअपवर जर टाकली तर ते त्या गोष्टी बघतील आणि तुम्हाला लगेच कनेक्ट होतील. आता आपण गेल्याच महिन्यामध्ये शिलाई मशीन आणि घरघंटी पण वाटप केली होती. तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे, कारण नगरसेवकांशी कनेक्ट राहाल त्याच वेळी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी वेळेवरती मिळतील. आता असं होतं की नगरसेवक वारंवार बोलवतात पण लक्ष देत नाही. जेव्हा दुसऱ्यांच्या हातात अनुदान बघितलं की मग बायका लगेच येतात, आमचे पेपर घ्या, आमचे पेपर घ्या. तर तसं होत नाही, त्याला पण प्रोसिजर करायला लागते आम्हाला, कारण तुम्ही दिल्यानंतर परत आम्हाला पुढे पाठवून ते टॅली करायला लागते की दुसरं बचत गट आहे की नाही किंवा दुसऱ्यांकडनं कोणाकडनं घेतलंय की नाही. आणि ह्या प्रकारे आम्हाला ती परत प्रिंट काढून एक मुख्यमंत्र्यांच्या इथे द्यायची असते आणि एक आमच्याकडे, कारण ही जबाबदारी आहे. आर्थिक व्यवहार करत असताना कुठल्याही आमच्या नावाला कलंक लागू नये म्हणून आम्हाला तुमचं संपूर्ण डिटेल्स.